हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर स्नेहल. मी तुमची कार्डियक रिहॅब स्पेशलिस्ट. आज आणखीन एका लाईव्ह सेशनमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला जो टॉपिक आहे तो आहे की हार्ट पेशंट्सना आपण कशी काळजी घेतली पाहिजे त्यांची आणि त्यांना बेसिकली घरातले फॅमिली मेंबर्स काळजी तर खूप करतात आपल्या लव्ड वन्सची, पण जेव्हा काळजी देण्याची वेळ असते तेव्हा बऱ्याचदा असं होतं की काही चुका ह्या फॅमिली मेंबर्सकडनं होत असतात, ज्याच्यामुळे पेशंटच्या रिकव्हरीमध्ये खूप जास्त फरक पडतो. तुम्हाला सांगायचं झालं तर काही वर्षांपूर्वी मी UKमध्ये होते आणि मी UKमध्ये असताना माझ्या एका मैत्रिणीच्या वडिलांना हार्ट अटॅक आला होता आणि मी जेव्हा परत आले भारतामध्ये UKमध्ये तेव्हा त्यांच्या अँजिओप्लास्टीला, म्हणजे हार्ट अटॅक येऊन angioplasty करून त्यांना ऑलमोस्ट एक 8 ते 9 महिने झाले होते. तर मी त्यांना भेटायला गेले आणि बोलता बोलता असं कळालं की ते जे काका होते ते आजपर्यंत 8 महिन्यामध्ये, म्हणजे angioplasty नंतर ते आत्तापर्यंत 8-9 महिन्यामध्ये एकदाही एकही जिना चढले नव्हते. इतकंच नाही तर बोलताना असंही लक्षात आलं की काकू त्यांना डीमार्टमध्ये गेल्यावरती कधीच कार्ट जे असतं शॉपिंग कार्ट ते ढकलायला द्यायचे नाहीत आणि जे काही शॉपिंग केलेलं सामान होतं ते कधीच त्यांनी उचलून आपल्या गाडीमध्ये ठेवलं नाही. तर मी त्यांना विचारलं की का, काय झालं, तुम्हाला काही त्रास आहे का म्हणून तुम्ही म्हणजे ह्या ऍक्टिव्हिटीज करत नाही आहात. तर असं कळालं की घरातले त्यांना काही करूनच देत नव्हते. म्हणजे 9 महिन्यामध्ये घरातल्यांनी त्यांना जिनाही चढून दिला नव्हता आणि कोणतंही जड सामान उचलायला दिलं नव्हतं, की इव्हन शॉपिंग कार्ट सुद्धा त्यांनी त्यांना ढकलू दिलं नव्हतं की त्यांच्या हार्टवरती स्ट्रेस येईल किंवा त्यांचा प्रेशर येईल म्हणून. सो ह्या सगळ्याचा परिणाम असा झाला होता की ते जे काका होते ते अतिशय म्हणजे त्यांची रिकव्हरी ही चांगली नव्हती झालेली, ते खूप आत्मविश्वास त्यांच्यामध्ये कमी होता. ते बाहेर कुठे जायचं म्हणाले तर he was always dependent की नाही मला इकडे जायचंय तर मला उचलता येणार नाही सामान, तर त्यामुळे मला कोणतरी बरोबर सोबत हवं. असं करून ते कुठे बाहेर स्वतः एकटेही नाही जायचे आणि he was dependent आणि खूप फ्रस्ट्रेट झालेले की हे करू नका, ते करू नका, हे उचलू नका, तिथे म्हणजे असं ढकलू नका, काय करू नका, आराम करा. हे ऐकून ऐकून 8 महिन्यामध्ये ते लिटरली फ्रस्ट्रेट झाले होते.
सांगायचा मुद्दा असा की बऱ्याचदा आपण आपल्या घरातल्यांची काळजी घेतो, स्पेशली हार्ट अटॅक नंतर आपण आपल्या लव्ड वन्सना खूप जास्त केअर देतो, पण ह्या केअर देता देता आपण अशा काही चुका करतो ज्याच्यामुळे त्यांच्या रिकव्हरीवरती हा खूप मोठा परिणाम होऊ शकतो. त्यांचं लाईफ, क्वालिटी ऑफ लाईफ जे आहे पेशंटचं, हे खूप जास्त डिग्रेड होऊ शकतं, पेशंट फ्रस्ट्रेट होऊ शकतात. तर ह्यासाठी आजचा आपला जो टॉपिक आहे की घरातल्यांनी काय चुका करू नयेत आणि योग्य ॲक्शन ही काय असावी याच्यावरती आपण आज थोडी चर्चा करणार आहोत. आणि हा टॉपिक इतकाच इम्पॉर्टंट आहे की मी रोज पेशंट्सना बघते OPD मध्ये की जेव्हा पेशंट्स येतात त्यांच्याबरोबर कोण ना कोणते नातेवाईकही आलेले असतात आणि एक चूक तरी मला त्यांच्या पेशंट्समध्ये म्हणजे त्यांच्या नातेवाईकांचीही दिसतच असते प्रत्येक पेशंटमध्ये. सो म्हणून म्हटलं ह्याच्यावरती आज आपण काही बोलूया. तर सगळ्यात पहिला आपण हे समजून घेऊया की जेव्हा हार्ट अटॅक किंवा एखादा हृदयविकार जेव्हा होतो तेव्हा पेशंट्स ची सायकोलॉजिकल स्टेट कशी असते, कारण बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या सायकोलॉजिकल स्टेटवरही डिपेंडेंट असतात. इव्हन पेशंटची जी रिकव्हरी आहे ती बऱ्याचदा पेशंट किती सायकोलॉजिकली कसा आहे ह्याच्यावरती डिपेंडंट असतं. आणि बऱ्याचदा असं बघितलं गेलंय की हार्ट अटॅक नंतर किंवा कोणत्याही एका इव्हेंट नंतर, कार्डियक इव्हेंट नंतर पेशंट्स हे खूप जास्त अँशियस असतात आणि सतत भीती एक असते पेशंटमध्ये की बाबा मला पुन्हा असं होईल का. एक गिल्ट फिलिंग सुद्धा असते, कारण इतकं काही गडबड झालेली असते ना ती एका 8 दिवसामध्ये हॉस्पिटल ऍडमिशन असतात, कोणीतरी राहायला त्यांच्यासोबत असतं, कोणीतरी डबा आणत असतं, तर एक गिल्ट फिलिंग सुद्धा आलेली असते की माझ्यामुळे माझ्या घरातल्यांना इतका त्रास होतोय. डिपेंडन्सची फिलिंग असते की बाबा मी आता हे काही करू शकत नाही, प्रत्येक गोष्टीला आता नका नका म्हणजे मला इकडे बाथरूमला जायचं तरी सुद्धा मला उठवावं लागतंय कोणाला तरी, किंवा माझ्यासाठी कोणीतरी हॉस्पिटलमध्ये डबा घेऊन येतोय रोज आणि मी त्यांच्यावरती डिपेंडंट आहोत. तर हे जे काही सगळं फिलिंग आहे त्याच्यामुळे एक प्रकारचं डिप्रेशन आणि मूड स्विंग्स ह्या पेशंट्समध्ये बघितले जातात. पेशंट कधी कधी खूप फ्रस्ट्रेट पण होतो, कारण त्यांना इतकी औषधं सुद्धा घ्यायची असतात. हा, तर मग कधी औषधं लक्षात राहत नाही, तर कधी काही असं, तर त्यामुळे पेशंट हा खूप जास्त डिप्रेस्ड आणि अँशियस आणि ना कधी कधी फ्रस्ट्रेटेड असतो. आणि अशा वेळेला आपण त्यांची कशी काळजी घेतली पाहिजे, आणि त्यांची हे तर मानसिक दृष्टी झालं, पण इव्हन फिजिकल दृष्टी सुद्धा त्यांनी किती काय काय केलं पाहिजे आणि किती काय नाही केलं पाहिजे. कारण काय होतं, घरी गेल्यानंतर पेशंट हॉस्पिटलमधून, बरं मी आता ठीक आहे, आता कधी कधी बायका असतात तर त्या काय म्हणतात की ठीक आहे मी आता स्वयंपाकाला उभी राहू का, काहीतरी बसून कटिंग तरी करून देते. मग सासूबाई म्हणते नको नको तुम्ही काही करू नका. मग त्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही नका करू काही, तुम्ही आराम करा असं म्हटलं ना की मग पेशंटच्या मनावरती सुद्धा तो एक इफेक्ट व्हायला लागतो. सो जनरल ज्या मिस्टेक्स आहेत ती सगळ्यात पहिली अशी मिस्टेक आहे ना की कधी कधी पेशंटचे नातेवाईक जे आहे ते त्यांना काय सांगतात की बाबा तुम्ही असं करू, हे करू नका, असं केलं तर तुम्हाला परत हार्ट अटॅक यायचे चान्स आहे, तुम्हाला परत त्रास होईल. आपण न कळत बोलता बोलता आपण न कळत ही भीती ना सतत पेशंटला कधी कधी त्यांचे नातेवाईक किंवा फॅमिली मेंबर्स हे देत असतात. आता परवाच एक पेशंट आलेले आमच्याकडे ना, तर त्यांचे 72 years old patient होते आणि त्यांना घरात बसून ते म्हणाले की मी चल काय ते तुला मदत करतो, बसून बसून कंटाळा आला, किती आराम करू, आणि म्हणून ते उठून आपलं थोडं झाडांना पाणी वगैरे घालू म्हणून गेले. तर लगेच त्यांच्या सुनबाई त्यांना म्हणाल्या की नाही नाही तुम्ही प्लीज बाबा करू नका, तुम्हाला त्रास होईल, तुम्ही बसून राहा. तर असं म्हटल्यावरती त्यांना ते एक भीती मनात बसल्यासारखी झाली की बाबा हो मी हे जरी करते सुद्धा मला त्रास होईल का, मला पुन्हा अटॅक यायची शक्यता आहे का हे काम केलं तर. तर त्यांना स्वतःवरचाच जो कॉन्फिडन्स असतो तो हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतो. तर ह्याच्या उलट अशी नकळत भीती त्यांच्या मनामध्ये न भरण्यापेक्षा फॅमिली मेंबर्सनी काय केलं पाहिजे, त्यांना एनकरेज केलं पाहिजे आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार की ते कोणतं काम काय करू शकतात, कितपत ते घरात फिरू शकतात, हे समजून घेऊन त्यांना कॉन्फिडन्स दिला पाहिजे की हा तुम्ही हे करा, तुम्हाला कंटाळा आला ना तसं तुम्ही इतकं करा, डॉक्टरांनी तुम्हाला इतकं करायला सांगितलेलं तर तुम्ही करा, काही होणार नाही, चला मी तुमच्या बरोबर आहे, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत, काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्हाला त्रास झाला ठीक आहे, पण आम्हालाही त्याचा तुमच्या बरोबर आम्हीही चांगल्या गोष्टी आता शिकायला लागलोय, तर तुम्ही असं समजू नका की तुम्हीच सगळं हे सहन करताय. कारण कधी कधी काय होतं, आहार बदलावा लागतो पेशंटला, रेग्युलर एक्सरसाइज हा करावा लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काय होतं, पेशंटला असं वाटतं की बाबा मी आयसोलेट झालोय, माझ्यासाठी वेगळं जेवण बनवलं जात आहे, मलाच फक्त बाहेर जाऊन फिरायचं आहे, तर कोणाला तरी माझ्याबरोबर यावं लागतंय. ह्याच्यामुळे काय होतं, पेशंटचा कॉन्फिडन्स हा कमी होत असतो, त्याला डिप्रेशनमध्ये तो जात असतो. त्यामुळे अशा वेळेला पेशंटला हे सांगणं, भीती न दाखवता त्याला त्याच्या जर्नीमध्ये हेल्प करणं आणि हे सांगणं की बाबा चला तुम्हाला आहारावरती रिस्ट्रिक्शन्स आहेत ना, तर आम्ही सुद्धा आमच्या आहारामध्ये बदल करतो, सगळेच आपण हेल्दी खाऊया, सगळेच आपण हेल्दी राहायचा प्रयत्न करू, लाईफस्टाईल चेंज करायचा प्रयत्न करू.
तर हे एक म्हणजे एक पॉइंट असा आहे. तर त्याला कॉन्फिडन्स देणे, त्याच्याबरोबर त्याच्या जर्नीमध्ये इन्क्लूड होणं ही एक खूप महत्वाची गोष्ट. त्यानंतर ओव्हर केअर ही पण केली जाते. ओव्हर केअर आणि भीती दाखवणे हे कधी कधी हँड इन हँड जातं. म्हणजे आपल्याला खूप जास्त आपण काळजी करतो पेशंटची म्हणून आपण काहीच करू देत नाही पेशंटला, हे खूप चुकीचं आहे. इनफॅक्ट angioplasty नंतर हळूहळू पेशंटने व्यायाम करणं आणि हळूहळू घरातली जितकी जमेल तितकी कामं करून स्वतःला ऍक्टिव्ह ठेवणं हे खूप जास्त गरजेचं असतं. आणि होतं नेमकं उलटं बरोबर. म्हणजे काय होतं की पेशंट तयार असतो जायला आणि थोडं काहीतरी करायला, पण ऍट the same time काय होतं की पेशंटचे जे नातेवाईक असतात ते त्यांना हे करू नको, ते करू नको, हे खाऊ नको, असं खाऊ नका, तिकडे झोपू नका, उठा, असं त्यांना खूप बंधनामध्ये ठेवतात. तर ते बंधनं म्हणजे काय, actually it's a over care, over care, over protectiveness असतो. तर किती तुम्ही त्यांना इंडिपेंडन्स देऊ शकता, ते काय घरातली कामं करू शकतात, त्यांना ती कामं करू द्यावी, त्यांना ते फिरून द्यावं. पण ऑब्व्हियसली हे सगळं आपल्या म्हणजे आपल्या डॉक्टरांच्या गायडन्स खालीच आपण हे सगळं करू शकतो. तर ओव्हर केअर होत नाहीये ना, ह्यासाठी डेफिनेटली आपल्या डॉक्टरांशी तुम्ही बोललं पाहिजे, स्पेशली फॅमिली मेंबर्सने हे बोललं पाहिजे आणि त्यांच्याकडनं समजून घेतलं पाहिजे की ओव्हर केअर काय आहे आणि किती इंडिपेंडन्स आपण आपल्या पेशंटना देऊ शकतो. मेडिसिन्स इरेग्युलरली घेणे किंवा देणे हा सुद्धा एक मिस्टेक नेहमी बघितली जाते. कधी कधी काय होतं, इतके सारे पेशंट्सना औषधं दिलेली असतात, मग कमीत कमी कार्डियक पेशंट्सना angioplasty नंतर 9 ते 10 गोळ्या तरी असतातच, आणि त्या सकाळी दुपारी अशा वेगळ्या वेगळ्या टाइममध्ये असतात, कधी जेवणाच्या आधी कधी जेवणाच्या नंतर. आता इतकं सगळं हे पेशंटच्या लक्षात राहू शकत नाही. तर इथे पेशंट्सना कधी कधी काय होतं, फॅमिली मेंबर्सचं दुर्लक्ष होऊ शकतं की बाबा तुम्ही घेतली ना गोळी, तुम्ही घ्या, म्हणजे तुमच्यावरती तुमची रिस्पॉन्सिबिलिटी गोळी घेणं. किंवा सेकंड पॉईंट असा असतो की फॉलोअपला कधी कधी पेशंट्स हे डिपेंडंट असतात आपल्या मुलांवरती किंवा आपल्या नातेवाईकांवरती की बाबा मला डॉक्टरांकडे घेऊन जाते, तर मला आज नाहीये वेळ, आपण 2 आठवड्यानंतर जाऊया, 1 आठवड्यानंतर जाऊया, असं होऊ शकतं. इनिशियल कदाचित होणार नाही, पण एक 4-2 महिन्यानंतर असं होऊ शकतं की बाबा तुम्ही तर ठीक आहात तर आपण नंतर फॉलोअपला जाऊया, तुम्ही तर ठीक आहात ना तर तुमच्या गोळ्या तुम्ही घ्या. तर हे जे थोडासा निष्काळजीपणा होऊ शकतो फॅमिली मेंबर्स कडून, तो मात्र हा टाळला पाहिजे. कारण पेशंट काय असतं ना की एवढ्या गोळ्या खाऊन त्रसलेला असतो किंवा त्याला एवढ्या गोळ्या खायला जमत नाहीत, कधी कुठली गोळी घ्यायची लक्षात राहत नाहीत. मग त्याला मदत करणे पेशंटला हे खूप गरजेचं. त्यांच्यासाठी एखादा चार्ट बनवणं. तुम्ही स्वतःच असं नाही म्हणत की प्रत्येक वेळेला जाऊन हातात औषधं दिली पाहिजेत, मी असं म्हणत नाहीये, पण त्यांच्यासाठी त्याच्यावरती काहीतरी एक तोडगा आपण काढला पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एक माझे पेशंट होते, त्यांना आम्ही सुचवलं होतं की तुम्ही त्यांना एक चार्ट बनवून द्या, त्यांच्या लक्षात राहत नाही तर, किंवा पिल बॉक्स येतो, तो पिल बॉक्स तुम्ही वापरा. म्हणजे कसं की पेशंटला हळूहळू तुम्ही इंडिपेंडंट करू शकाल. म्हणजे तुम्हाला स्वतः जाऊन द्यायची गरज नसेल, पण तुम्ही त्यांच्यासाठी सोय करून ठेवताय की बाबा तुम्हाला तुम्ही विसरणार नाही. फॉलोअपसाठी पण जसं जेव्हा मी म्हटलं की इंडिपेंडंट असतात बरेचदा, तेव्हा प्रायोरिटी देऊन पेशंटला डॉक्टरांकडे घेऊन जाणं ही म्हणजे हे योग्य करेक्ट ऍक्शन आहे एका फॅमिली मेंबरकडून, रादर दॅन की बाबा आपण आज नको 2 आठवड्यांना जावं. आणि एमर्जन्सी सिच्युएशन्समध्ये बऱ्याचदा जे आपले फॅमिली मेंबर्स असतात ते घाबरून जातात. घाबरून जातात म्हणजे काय, तर बऱ्याचदा छातीत जरा जरी धडधडलं, कारण काय होतं ह्या पेशंट्समध्ये घरी गेल्यानंतर त्यांना एक ट्रॉमा असतो तो झालेला, मेंटल ट्रॉमा म्हणा, की बाबा आता मला हे असं दुखलं होतं पूर्वी आणि दुखून मग मला हार्ट अटॅक आला. मग पेशंटच्या मनात असं भीती बसते, जरा जरी छातीत कुठेतरी दुखलं तर त्यांना असं वाटतं की बाबा हा काहीतरी व्हायला लागलं, किंवा थोडा जरी घाम आला तर त्यांना वाटतं की बाबा काहीतरी चुकीचं चाललंय, आणि मग ते पॅनिक होतात पेशंट्स. आणि जेव्हा ते आपल्या फॅमिली मेंबर्स बरोबर शेअर करतात की बाबा मला छातीत दुखतंय किंवा छातीत धडधडतंय, मला खूप जास्त घाम येतोय, मला खूप जास्त थकवा होतोय, तर अशा केसेसमध्ये न घाबरून जाता आपले सिमटम्स काय आहेत, की काय असे सिमटम्स आहेत ज्याच्यामुळे आपल्याला त्वरित ऍक्शन घेतली पाहिजे, हे सिमटम्स काय आहेत हे आपल्या डॉक्टरांकडून, आपल्या जे काही एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याकडनं समजून घेऊन अशा सिच्युएशन मला डील करणं हे फॅमिली मेंबर्सचं खूप मोठं काम असतं. कारण अशा सिच्युएशनमध्ये पेशंट हा घाबरला गेलेला असतो, बाबा मला पुन्हा त्रास होतोय, रात्रीतूनच घाम मला यायला लागला. हे झालेलं आहे, मी जे सांगतेय हे बऱ्याचशा पेशंटचे एक्सपिरियन्सेस आहेत. एका पेशंटला रात्री 2 वाजता धडधडून घाम यायला लागला आणि ते उठून बसले, त्यांना अस्वस्थ फिट वाटायला लागलं आणि त्या पॉइंटला त्यांनी आपल्या घरातल्यांना उठवलं, बायकोला उठवलं, बाबा होतोय. मग ती बायको पण घाबरून गेली, मग लगेच डॉक्टरांना फोन केला, पुन्हा लगेच ऍडमिट केलं. तर अशा सिच्युएशनमध्ये घाबरून न जाऊन की काय आहे हे समजून घेऊन थोडं डॉक्टरांशी संपर्क साधून आपण मेंटली आपण स्टेबल राहून आणि सिमटम्स हे खरोखरच एमर्जन्सी सिम्पटम्स आहेत का, का हे फक्त पेशंटच्या मनाचं, कधी कधी मनाचं सुद्धा असतात हा खेळ पेशंटच्या, कारण पेशंट्सना इतका ट्रॉमा झालेला असतो ना की त्यांना असं वाटतं की मला काहीतरी होतंय. तर अशा वेळेला पेशंट्सना दम धीर देणं की बाबा तुमची angioplasty झाली आहे, तुमची बायपास झाली आहे, तुमचा ब्लॉक हा पूर्णपणे निघून गेलेला आहे, तुमच्या हार्टला आता रक्तपुरवठा चांगला होतोय, हे त्याला समजवणं आणि मग ऍक्शन्स घेणं हे फॅमिली मेंबर्सना जमलं पाहिजे. आणि ह्याच्यासाठी फॅमिली मेंबर्सना सुद्धा ह्या गोष्टींची माहिती पाहिजे. बऱ्याचदा काय होतं आपल्याकडे, आपण angioplasty करून पेशंट्सना घरी पाठवतो आणि मग घरी केअर जी असते ती सगळी फॅमिली मेंबर्सवरती पडते आणि मग फॅमिली मेंबर्सना लक्षात येत नाहीत गोष्टी, कारण फॅमिली मेंबर्स स्वतः ट्रेंड नसतात. आणि ह्या सगळ्यामध्ये प्रॉब्लेम असा होतो की फॅमिली मेंबर्स खूप जास्त स्ट्रेस्ड आउट होतात आणि बर्न आउट होतात. पेशंटची केअर घेणं ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि ही खूप मोठं स्ट्रेस आहे even for the family members. तर त्यासाठी बऱ्याच आपण काय सांगतो की कार्डियक रिहॅब तुम्ही घ्या. कार्डियक रिहॅबमध्ये पेशंटना सुद्धा फायदा होतो आणि फॅमिली मेंबर्सना सुद्धा तितकाच फायदा होतो. पेशंट्सना नियमित व्यायामाची मार्गदर्शन केली जाते, बरोबर. तुम्ही जाता आपल्या कार्डियक रिहॅब स्पेशलिस्टकडे आणि तुम्ही विचारता त्यांना की तुम्ही किती व्यायाम आता केला पाहिजे. तर आठवड्याला आपण त्यांना व्यायामाचे म्हणजे शेड्यूल आणि ट्रेनिंग प्रोग्राम्स देत असतो. तर पेशंटला माहिती असतं की मी इतका व्यायाम करू शकतो, त्यामुळे पेशंट नोज की बाबा मला हे केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे हेही सांगितलं जातं. त्यामुळे पेशंट्सना एक आयडिया असते की आपण किती करू शकतो. त्यामुळे हे गोंधळायचं किंवा पेशंटचा स्ट्रेस लेवल हा थोडा कमी येतो, त्याचा फायदा त्यांच्या फॅमिली मेंबर्सना होतो. फॅमिली मेंबर्स पण थोडे कमी स्ट्रेसफुल असतात, कारण फॅमिली मेंबर्सनाही थोडी खात्री असते की बाबा डॉक्टरांनी इतकं करायला सांगितलं म्हणजे इतकं केलं पाहिजे. ते ओव्हर प्रोटेक्टिव्ह होत नाहीत किंवा ते त्यांना कधी गोंधळून पण जात नाहीत की बाबा तुम्ही जास्त करताय म्हणून त्यांना बसवत पण नाही. आता आहार आणि लाईफस्टाईल मध्ये सुधारणा पेशंटची तर होतेच होते, पण त्याचबरोबर काय खायला द्यायला पाहिजे, काय नाही खायला द्यायला पाहिजे हे फॅमिली मेंबर्सना सुद्धा कळतं. आता आम्हाला इतके फोन येतात आणि इतके मेसेजेस असतात की बाबा आज एकच कालचाच एक केस होते, कालचाच एक म्हणजे होता केस अशी की त्या जे आमचे पेशंट होते त्यांना बटाट्याची भाजी खायची होती. तर त्यांना कळे ना त्यांच्या बायकोला की मी बटाट्याची भाजी देऊ का नको देऊ खायला, आणि मी ज्या पद्धतीने बनवते त्या पद्धतीची तर त्यांना द्यायची का नाही द्यायची हे त्यांना कळलंच नव्हतं.
त्यामुळे त्यांनी मला लगेच मेसेज टाकला, काय करू? मग आमच्या डायटिशियनने त्यांना सांगितलं की नाही तुम्ही द्या, पण ह्या प्रमाणात एका वाटीपेक्षा जास्त देऊ नका, एका आठवड्यामध्ये त्यांना एकदाच द्या खायला आवडत असेल तर. तर अशा प्रकारे काय खायला पाहिजे काय नाही खायला पाहिजे हे इवन पेशंट्सच्या फॅमिली मेंबर्सना कळतं. त्यामुळे त्यांना आहार कसा ठेवला पाहिजे, त्यांनी किती चाललं पाहिजे ह्याच्याबद्दल त्यांना पूर्ण म्हणजे एक अंडरस्टँडिंग राहतं. पेशंट्सचा आत्मविश्वास आणि मानसिक स्वस्थ तर सुधारतो सुधारतो, पण त्यांचा आत्मविश्वास वाढल्यामुळे आणि त्यांचा मानसिक म्हणजे मेंटल स्टेट चांगली झाल्यामुळे फॅमिली मेंबर्सना खूप जास्त त्याचा फायदा होतो, त्यांचा स्ट्रेस कमी होतो. जेव्हा तुम्ही बघता की आपले लव्ड वन्स म्हणजे आपले पेशंट हे चांगल्या प्रकारे परत पुन्हा चालायला लागलेत, पुन्हा आत्मविश्वासाने बाहेर जाऊन भाजी घेऊन येत आहेत, आता ते जाऊन दूध घेऊन येत आहेत, तर तुम्हाला एक कॉन्फिडन्स येतो की बाबा हा सगळंच व्यवस्थित चाललं, सगळं व्यवस्थित चाललंय आणि आता आपला पेशंट हा लवकर बरा होतोय, पूर्वीप्रमाणे आता सगळं हे करू शकतील. ह्याचा कॉन्फिडन्स फक्तच पेशंटला नाही तर तो फॅमिली मेंबर्सना सुद्धा येतो. आणि पेशंट जेव्हा कार्डियक रिहॅबमध्ये एनरोल असतात तेव्हा त्यांच्यावरती एक सतत फॉलोअप आणि मॉनिटरिंग असतं, त्यामुळे त्यांना त्यांची काय कंडिशन चालू आहे हे डॉक्टर्सना माहिती असतं. डॉक्टर्सना माहिती असतं, पेशंट्सना त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन डॉक्टर्स हे घरातल्यांना आणि पेशंटला देत असतात दर आठवड्याला. त्यामुळे पेशंट सुद्धा बिनधास्त असतात, त्यांना फिअर किंवा चिंताही नसते. पूर्ण कुटुंबाचं लाईफस्टाईल हे पेशंट्स बदलू शकतात आणि फॅमिली मेंबर्स त्यांच्याबरोबर त्यांच्या जर्नीमध्ये भाग घेऊ शकतात. एमर्जन्सी सिच्युएशन्समध्ये सिमटम्स काय आहेत, सिमटम्स काय नाही आहेत, हे सगळं समजून घेऊन आपण फॅमिली मेंबर्स त्यांना चांगला मार्गदर्शन करू शकतात. तर अशा प्रकारे आपण आपल्या फॅमिली मेंबर्सची छान काळजी घेऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट ह्याच्यात असा आहे की हे जे हार्ट अटॅक येऊन जातं त्याच्यानंतर ती जी जर्नी आहे ती फक्त पेशंटची जर्नी न असता ती फॅमिली मेंबर्सची सुद्धा एक जर्नी आहे आणि त्यासाठी आपल्याला तयार राहिलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे की त्यांना कधी आपण प्रोटेक्ट करायचंय आणि कधी त्यांना इंडिपेंडन्स द्यायचंय, त्यांना काय खायला द्यायचंय, काय नाही खायला जायचंय, किती चालायला पाहिजे, किती नाही चालायला पाहिजे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी समजून घेऊन जर आपण पेशंट्सना तितकंसं काळजी घेतली त्यांची तर त्याप्रमाणे पेशंट लवकर बरा होतो. घरातल्यांच्या सपोर्टने पेशंट लवकर बरा होतो, लवकर रिकवर होतो. सो हे समजण्यासाठी फॅमिली मेंबर्सना आणि पेशंट्सना सुद्धा एका सपोर्टची गरज असते आणि ती सपोर्ट असते ती म्हणजे कार्डियक रिहॅबची सपोर्ट असते.
तर अशा प्रकारे आजच्या मला जे काही सांगायचं होतं ते मी म्हणजे आता इथेच थांबवते आणि ह्याच्या पुढे तुमचे काही प्रश्न असतील तर प्लीज तुम्ही विचारू शकता आणि मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. ओके, देवधर म्हणता, हे देवधर मॅडम म्हणतायत की तुम्ही खूप छान सांगितलं, छान दिसता. Thank you very much. Okay, thank you very much. Okay, ह्या टॉपिक संदर्भात जर काही तुमचा प्रश्न असेल तर प्लीज तुम्ही इथे मेन्शन करा आणि मी नक्की उत्तर देईन. ओके, I think कोणाचे काही प्रश्न नाही आहेत तर डेफिनेटली आपण इथेच थांबूया. पण ही माहिती जर तुमच्या कोणा ओळखींपैकी असे कोणी असतील ज्यांना ह्याची गरज असेल तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही फॉरवर्ड करा तुमच्या अशा मित्रमैत्रिणींकडे ज्यांना ह्याचा फायदा होईल, ज्यांच्या घरी असे हार्ट पेशंट्स आहेत. आणि कार्डियक रिहॅबबद्दल विसरू नका, कारण कार्डियक रिहॅब हा जितका गरजेचा पेशंट्सना असतो तितकाच गरजेचा फॅमिली मेंबर्सना सुद्धा असतो as a support, as a guide. So आपण कार्डियक रिहॅबबद्दल सुद्धा आपल्या just for hearts तर्फे आपण काही प्रोग्रॅम्स अरेंज केलेले आहेत कार्डियक रिहॅबचे. तर तुम्ही त्याच्याबद्दल जास्त माहिती हवी असेल तर आपल्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की संपर्क साधून तिथे आणखीन जास्त माहिती घेऊ शकता. So thank you very much आणि पुढच्या वेळेला पुन्हा एका नवीन टॉपिक बरोबर पुन्हा भेटू. Thank you very much.